ओ थांबा, कुठं चालविलेत पापड?
चकण्याला आपलं हे माझा मित्र एक चाकणला, त्याला पाठवायचे सॅम्पल.
काय हां सॅम्पल पाठवायचे आणि त्याला कशाला, आपल्या इथं थोडी मशीन आहे पापड करून द्यायची, ते तुम्ही त्याला सॅम्पल पाठवायला.
हां. अगं नाही नाही, तो मला म्हणला आता पापड आहेत का तुमच्याकडे खायला? मी म्हणलं आहेत.
हां
मग ते मला आता ये खावा आता बसून म्हटलं हे हे दाखवू मला, पाठवून दाखव, म्हणून मी त्याला घेऊन चाललो होतो.
त्याला काय पापडाची तलप आली बाय बायासारखी?
काय बायानेच खावा म्हणून माने का काय पापड?
आणि नाही पण आता पापडन बिपडन कुठं मित्राला म्हणत मागत असते होय काही बियाडीचे धंदे. आणि त्याला काय आता हवस आली पापड खायची, त्याच्या घरी असते ना की खाकी म्हणावतेस तळून.
तुला काय एवढं तकलीफ व्हायला लागली?
हे ताले कशाला बका बका उचलून चालवले तुम्ही मुठी भरू भरू?
तुझ्या काय बापाचीच काय?
मग कुणाच्या इथं?
मग असते ना, ह्या एवढं काय त्यात लोड घ्यायचं?
मग कशाला चालवले गपचूप तुम्ही चोरासारखे?
तो मी काय घेतलं, असे घेतले ते.
हम्म मग मला म्हणायचं ना दे म्हणून, मी कॅरी बॅग मध्ये दिले असते ना.
हां हां, दी कॅरी बॅगमध्ये.
तसले हातात घेऊन कशाला निघाला होतात? आता नसते ते, ठेवा ते खाली पापड. चाकणच्या मित्राला पाहिजे ते,
चाकणचा मित्र आलाय का?
मग त्याला घरी कर म्हणाव, तुझ्या घरी असते ना त्याच्या.
त्याच्या घरी नाहीत ना बनवीत.
का?
त्याच्या घरी ते तुझ्या तो लहान होता का, तो खरंच लहान होता,
हम्म हम्म
एकोणतीस वर्षाचा लहान होता तो.
हं हम्म
आणि लहानपणी लहानच होतो तो. मी माझ्या लहानपणी लहान लहानच होतो.
हो, सगळे लहान आहेत लहानपणी, हे सगळ्यांना माहिती.
तू तुझ्या लहानपणी बी लहानच होती का नाही?
दुसरं पुढचं सांगा.
तर ते लहान होता ना लहानपणी, तर ते लहानपणी लहान असताना त्याला पापड खायची होती एकदा.
हा हम्म
तर तो पापड खाण्यासाठी चालला होता, तो पडला आणि त्याचे दात पडले.
हम्म हम्म
तेव्हापासून तो पापड स्वतःचे खातच नाही का, दुसऱ्याचेच खातो.
दुसऱ्याच्याच का तू?
हां, मग जेव्हा मी दुसरीकडेच खायला गेलाय पापड, तेव्हा त्याचे दात पडले नाही, काय नाही काय नाही काय नाही.
हा हा बरं. हम्म हम्म जरा कमी उधळायचं म्हणायचं ना मग, जरा सणा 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 उधळला असेल पापडाच्या वासाने.
काय माहिती त्याला, त्याचा त्याचा प्रॉब्लेम होती, आपला काय करायचं?
दुसऱ्याचे पापड संपायला लागले ना त्याच्या दाताच्या नादामध्ये.
जाऊ दे ना, खाऊ दे ना, काय त्याला काय होतं का?
बरं खाऊ द्या न्या.
अन्नदान केलं कवा बी चांगलंच असतं.
अहो पण अशा हातामध्ये नाही घेऊन जायचे. मला म्हणलं असतात माझ्या मित्राला पाहिजे ते चाकणच्या, तर मी दिले असते ते गोळा करून तुम्हाला पिशवीत घालून एका कॅरी बॅग मध्ये दोन चार.
सकाळ सकाळ तुला भवानीसाठी दर रुपये <clears throat> पापड ती.
काय मी काही किती काय पापड?
नाही नाही, आज समज विकलेत जर आपले पापड जर ते त्याला चांगले लागले तर आपण ते पुन्हा पापडा धंदाच करू ना, व्यवसाय.
हं हं एक रुपयामध्ये वीस पंचवीस पापड.
दे लवकर, पाच पंचवीस दे.
बरं घ्या, तुम्हाला किती घ्यायचे?
बसणार आहेत आम्ही आज,
कुठं बसणार आहेत?
म्हणजे गप्पा मारीत बसणार आहेत का दोघं जण? तर तर मग
मग पापड तळून देते ना मग मी बसल्या बसल्या खायला.
भाजून दे, भाजून. तळ तळल्यापेक्षा भाजून भारी लागते.
भाजून का मग?
आणि त्यासोबत त्यासोबत एवढी शेंगदाणे दी आणि हिरव्या मिरच्या वर मीठ टाकून हिरव्या मिरच्या तळून दे.
तळून भारी लागते. शेंगदाणे कशा?
आता हे हिरव्या मिरच्या आणि पापड आणि शेंगदाणे हे तीन काय खायची गोष्ट आहे का सोबत? अहो तळलेला पापड असाच खावा लागतो, त्यासोबत मिरची येड्याने बी खाल्ली नसन आणखीन.
अगं बसू. तुम्हाला तुझ्या लक्षात येणार नाही ते. आमचं आमचं गणित वेगळं आहे.
आणि पापड्या नसतात का बाजरीच्या, ते त्याच्यासोबत शेंगदाणे खावं लागते. त्या पापडासोबत शेंगदाणे कोण खातं?
तू फक्त एक एक वाटी सगळं दे. ह्या आपल्या ह्याच्यात प्लेटीत दे.
वाटीत कशाला?
एवढे मोठे शेंगदाणे भाजून, एवढ्या मोठ्या मिरच्या भाजून, पापड भाजून दे.
बरं. बरं. हम्म.
दिबर पाटकुनी भाजून.
आता मी पापड देते ना त्याला, का मिरच्या आणताना बी त्याचे दात पडतात का? शेंगदाणे आणताना बी दात पडतात का?
हा काय हाय गरीब असली खरू खाईन, तुझंच नाव घेईन ते. तो म्हणेन तो म्हणेन बघा अं, लखनच्या बायकोने किती म- भारी भारी आयटम दिले ते पाठवून.
गरीबाचं आहे का? बरं बरं.
तुझंच नाव निघन का नाही तिथं?
हो, माझंच नाही का.
हां.
देते मग.
आण बरं पाटकून.
हो हो.